कोदेश्वर भगवान की जय. कोदेश्वराच्या वचनावर मन वळाया लागलं. कोदेश्वराच्या वचनावर मन वळाया लागलं. कोदेश्वराच्या कृपेनं सुख मिळाया लागलं. कोदेश्वराच्या कृपेनं सुख मिळाया लागलं. कोदेश्वराच्या मंदिरी मन वळाया लागलं. कोदेश्वराच्या मंदिरी मन वळाया लागलं. कोदेश्वराच्या कृपेनं सुख मिळाया लागलं. कोदेश्वराच्या कृपेनं सुख मिळाया लागलं. साधू संतांचा मला संग मिळाला. अज्ञानी अंधार हा असा दूर पळाला. अहो साधू संतांचा मला संग मिळाला. अज्ञानी अंधार हा असा दूर पळाला. जन्म मरणाचं कोड इथं सुटाया लागलं. जन्म मरणाचं कोड इथं सुटाया लागलं. कोदेश्वराच्या कृपेनं सुख मिळाया लागलं. कोदेश्वराच्या कृपेनं सुख मिळाया लागलं. माझ्या जीवनाचं सोनं कोदेश्वरानं केलं. झालं सार्थक जन्माचं गुरुज्ञान मिळालं. माझ्या जीवनाचं सोनं कोदेश्वरानं केलं. झालं सार्थक जन्माचं गुरुज्ञान मिळालं. दास बावस्करच मन गुरुचरणासी लागलं. दास बावस्करच मन गुरुचरणासी लागलं. कोदेश्वराच्या कृपेनं सुख मिळाया लागलं. कोदेश्वराच्या कृपेनं सुख मिळाया लागलं. हे कोदेश्वरावर भजन रचलेलं आहे बावस्कर गायक कोदेश्वर यांनी. मंडळी, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद, धन्यवाद.